कटगुण गावात पुन्हा एकदा धक्कादायक एक प्रकार पूर्व वैमनस्यातून तरुणाचा निर्गुण खून एक जखमी खटाव तालुक्यातील कटगुण गावात पूर्व वैमनस्यातून झालेल्या भांडणात एकाचा जागीच मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना शनिवारी सायंकाळी साडेपाचच्या च्या सुमारास घडली या घटनेत बबलू मनोहर जावळे वेवर्ष पस्तीस याचा जागीच मृत्यू झाला असून संशयित दीपक वामन जावळे हा जखमी अवस्थेत पोलिसांच्या ताब्यात असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत सदर घटना कटगुन घडली घटनास्थळी पुसेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन यांनी तात्काळ भेट दिली असून तपास सुरू आहे पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बबलू जावळे आणि दीपक जावळे यांच्यात काही दिवसांपासून पूर्व वेमनस्य होते आज दुपारी दोघंही एकत्र मध्यप्राशनासाठी बसले असतात त्यांच्यात वाद झाला वाद वाढताच दीपक जावळे यांना जवळ पडलेली कळकाची काठी उचलून बबलूच्या डोक्यात वार केला त्यात बबलूचा जागीच मृत्यू झाला यानंतर संशयित स्वतः जखमी अवस्थेत उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये गेला त्याच्या जखमा पाहून डॉक्टरांनी पुसेगाव पोलीस ठाण्याला माहिती दिली पोलीस पाटील जयश्री गोरे यांनी देखील पोलिसांना घटनेची माहिती दिली घटनेची माहिती मिळता सहाय्यक पोलिस निरीक्षक संदीप पोमन सहाय्यक फौजदार सुधाकर भोसले योगेश पागल तात्या ढोले द्याबा नरळे नेहा कोळेकर प्रणिता वाघ चंदुहार खाडे विपुल भोसले तसेच कोरेगाव उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री तेरणी यांनी घटनास्थळी घटनास्थळी धाव घेतली फॉरेन्सिक लॅबचे पथक देखील दाखल झाले काही आठवड्यांपूर्वीच कटगुन गावात एका भंगार व्यावसायिकानं पत्नीचा निर्गुण खून केल्याची घटना घडली होती आता पुन्हा या खुनामुळे गावात भीतीचं वातावरण पसरलं आहे सदर प्रकरणाची नोंद पुसेगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे न्यूज साठी संदीप जठार गोंदवले